पुणे बिल्डर पुत्र porsche कार दुहेरी बळी प्रकरणामध्ये एक नवी माहिती समोर येते. एका आमदारानं ससूनच्या डॉक्टरांना संपर्क साधल्याची माहिती समोर येते. बिल्डरसाठी डॉक्टरांना संपर्क साधला की तपासामध्ये माहिती आहे. संबंधित लोकप्रतिनिधी विरोधातही कारवाई होण्याची शक्यता त्यामुळे आता बळावलेली आहे. नवी माहिती, नवं वळण या सगळ्या प्रकरणाला लागताना दिसतंय. या प्रकरणामध्ये एका आमदारानं ससूनच्या डॉक्टरांना संपर्क केला अशी माहिती समोर येते. बिल्डरसाठी डॉक्टरांना संपर्क साधल्याची तपासामध्ये माहिती पुढे येते. संबंधित लोकप्रतिनिधी विरोधातही कारवाई होण्याची शक्यता वर्तवली जाते. तर या प्रकरणामध्ये ही नवी माहिती आता समोर येते आहे. धक्कादायक माहिती आहे. एका आमदारानं ससूनच्या डॉक्टरांना संपर्क केला अशी माहिती आता नव्यानं पुढे येते आहे आणि या आमदारावरती सुद्धा कारवाई होण्याची शक्यता आहे. त्यामुळे या सगळ्या प्रकरणामध्ये दोन डॉक्टरांना ससूनच्या अटक करण्यात आलेली आहे आणि त्यात आता ही नव्या माहितीची भर पडली आहे. प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल आपल्याला या घडामोडीविषयी अधिक माहिती देत आहेत. ज्ञानेश्वर, कोणाचं नाव पुढे येत आहे? एका आमदारानं ससूनच्या डॉक्टरांना संपर्क केला असं कळतंय, काही नावं पुढे येत आहेत का?
नावांबाबत अद्याप कुठलीही स्पष्टता झालेली नाही. जी माहिती समोर येते त्यामध्ये पुण्यातल्या या बिल्डर पुत्र ड्रग कार अपघात प्रकरणामध्ये जो ब्लड रिपोर्टमध्ये फेरफार केला या प्रकरणातली ही अपडेट आहे, ज्यामध्ये अपघात झाल्यानंतर काही वेळात एका आमदारानं अजय तावरे डॉक्टर ससूनचे त्यांना फोन केलेला आहे. ब्लड रिपोर्ट बदलण्यासाठी त्या आमदारानं शिफारस केली आहे का असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. जे रिपोर्ट चेक केलेले आहेत डॉक्टर अजय तावरेचे, त्यामध्ये जे फोन कॉल्स आहेत त्यात vishal agrawal यांना देखील त्या डॉक्टरांना फोन केल्याचं समोर आलंय. त्यासोबतच अशी एक खात्रीलायक सूत्रांकडून माहिती मिळते ज्यामध्ये एका लोकप्रतिनिधीनं, एका आमदारानं या डॉक्टरला फोन केलेला आहे. तो नेमका फोन कशासाठी केला होता, याच दरम्यानच्या काळातला तो फोन आहे. हा तपासाचा भाग आहे, पोलिसांकडून तपास सुरू आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे या लोकप्रतिनिधीवर तपासात जर काही गोष्टी आढळल्या तर कारवाई होईल का?
बरोबर, त्यामुळे ज्ञानेश्वर या प्रकरणामध्ये नवनवी माहिती समोर येते आणि त्यातली एक मोठी महत्त्वाची माहिती म्हणून याकडे बघावं लागेल. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.